ठाकरेंचा, मातंग एकजुटीचा, मातंग एकजुटीचा.
होऊ घातलेल्या लोकसभेच्या पार्श्वभूमीवर अकोला जिल्ह्यात मातंग समाजाकडून कॉर्नर सभा, प्रचार बैठका घेत प्रचारात जोरदार मुसंडी. आज दिनांक पंधरा तीन दोन हजार चोवीस रोजी अकोट तालुका कुटासा ग्राम येथे मातंग समाजाची संकल्प सभा बैठक संपन्न. नमस्कार, मी राम बीडकर, पी एम न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. आता पाहूया सविस्तर बातमी. वंचित बहुजन आघाडीच्या बालेकिल्ल्यात होऊ घातलेल्या लोकसभेच्या पार्श्वभूमीवर मातंग बांधवाकडून जोरदार प्रचार मोहीम उघडली असून अण्णाभाऊ साठे क्रांती सेनेचे संस्थापक अध्यक्ष गजानन तायडे यांच्या मार्गदर्शनाखाली क्रांती सेना जिल्हा अध्यक्ष प्रभाकरराव बोरकर यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये कुटासा ग्राम या ठिकाणी सकल मातंग समाजाच्या बैठकीचे आयोजन करण्यात आले होते. सदर बैठकीमध्ये मातंग समाज बांधवावर होणाऱ्या अन्याय अत्याचाराला वाचा फोडण्याचं काम श्रद्धेय बाळासाहेब तथा प्रकाश आंबेडकर हे करीत आहेत. आज मातंग समाजाला श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकराशिवाय पालकत्व नाही. आदरणीय बाळासाहेब आंबेडकर हेच आमच्या वंचिताचे पालक आहेत. होणाऱ्या लोकसभेच्या निवडणुकामध्ये अठरा पगड जातीच्या लोकांनी यावेळी थोडी जर चूक केली तर या चुकीचे गंभीर परिणाम मागासवर्गीयांना भोगावे लागतील. आज रोजी परिस्थितीचे निरीक्षण केल्यास भांडवलशाही विरुद्ध लोकशाहीची लढाई आहे. शिक्षणाचे मोठ्या प्रमाणावर खाजगीकरण सुरू असून सतत खाजगीकरणाचा सपाटा जाणून बुजून सुरू असून नोकऱ्या संपून हुकुमशाहीकडे जोरदार वाटचाल सुरू आहे. याला रोखण्यासाठी सर्व बहुजनांनी आता मैदानात आलेच पाहिजे. भांडवलशाहीला हरवण्यासाठी जात, धर्म, पंथ यापुढे जाऊन व्यापक विचार करण्याची वेळ आली आहे. शोषण करणाऱ्या सरकारला रोखले पाहिजे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी मोठ्या कष्टाने दिलेल्या संविधानाला वाचवायचे असेल तर षडयंत्रकारी भाजपाचा पराभव केलाच पाहिजे. यासाठी मातंग बांधवांनी समोर या, जागे व्हा. आपल्यासोबत आता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे नातू श्रद्धेय आदरणीय बाळासाहेब आंबेडकर आहेत. त्यांना यावेळी आपण सर्वजण मिळून संसदेत पाठवूयात, अशा पद्धतीचे परखड मत सामाजिक विचारवंत प्रभाकर बोरकर यांनी यावेळेला आपल्या समाज बांधवासमोर बोलताना व्यक्त केले. यावेळी पूर्ण मातंग शक्ती वंचित बहुजन आघाडीसोबत असल्याचे समाजातर्फे यावेळी सांगण्यात आले. त्याचप्रमाणे वंचित बहुजन आघाडीचे धडाडीचे कार्यकर्ते निरंजन भाऊ गावंडे, देशोन्नती प्रतिनिधी अकोट तालुका वंचित बहुजन आघाडीचे पदाधिकारी युवराजदादा मुरकुटे अशा प्रमुख वक्त्यांची यावेळी मार्गदर्शकपर भाषणे झाली. मातंग समाजाला नवी दिशा कोण देणार, मातंग समाजाचे भले कोण करणार, अशा विविध विषयावर मुद्द्यावर निरंजन भाऊ गावंडे यांनी प्रकाश टाकत मातंग बांधवांना मार्गदर्शन केले. या कार्यक्रमाला प्रमुख उपस्थिती कैलास भाऊ वाडसे, सदर बैठकीचे अध्यक्ष कुटासा ग्रामपंचायत माजी उपसरपंच सुरेश भाऊ वाडसे, संतोष पाटील, वसू आलेवाडी, कुरा कुटासा येथील संपूर्ण मातंग बांधव, भगिनी व प्रमुख मंडळी यावेळी मोठ्या प्रमाणावर उपस्थित होते. यावेळी श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांनाच मतदान करणार असे अभिवचन सर्वांसमक्ष समाज बांधवाच्या वतीनं देण्यात आले. पी एम न्यूजकरिता मी अकोल्याहून राम बीडकर.